Hi, I am Ashwini. Welcome in a Food Crush. पावसाळा सुरू झाला की थंडगार वाऱ्यासोबत येतात काही सर्दी पडशासारखे आजारही. त्या आजारांवरती मात करायला मदत करतं गरमागरम उकाळा. चला तर मग आज करूया उकाळा. उकाळा करायसाठी मी इथे एक ग्लास एवढं दूध घेतलं आहे, एक ग्लास पाणी घेतलं आहे, एक टीस्पूनपेक्षा थोडं जास्त चहाचा मसाला घेतला आहे, वेलच्या घेतल्या आहेत चार पाच, हळद पावडर, चारोळी आहे आणि साखर. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. पातेल्यात दूध गरम करत ठेवलं आहे. आता त्यात पाणी ॲड करेल. हे चांगलं उकळी येईस्तोवर आपल्याला गरम करायचं आहे. मग आपण बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करूया, नाही तर दूध फाटायची भीती असते. जोवर ते उकळतं आहे तोवर आपण वेलदोडे किंवा वेलची थोडीशी, जास्त कुटायची नाही आहे, फक्त आपल्याला जेणेकरून त्याचा ॲरोमा रिलीज होईल. मला खूप बारीक नको आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्या जागी वेलची पूड पण वापरू शकता. तुम्ही बघू शकता दुधाला चांगली उकळी आली आहे. आता आपण यात साखर, चवीनुसार साखर घालावी, जशी तुम्हाला गोड हवी तसं. चहाचा मसाला, हा मसाला घरी केला आहे. यात मी मिरं थोडे जास्त वापरले आहे कारण ते पावसाळ्यात तब्येतीसाठी चांगलं असतं. चारोळी कमी जास्त हवी तशी, हळद आणि आपण कुटून ठेवलेली वेलची पूड. सगळं व्यवस्थित स्टर करून घ्यायचं आहे. पावसाळ्यामध्ये उकाळा पिणं तब्येतीसाठी खूप चांगलं असतं, इम्युनिटी बूस्टरचं काम करतं. उकाळा सकाळी किंवा रात्री कधी पण पिता येतं, पण रात्री झोपेच्या आधी घेतलं तर तब्येतीला जास्त चांगला असतो. तुम्ही बघू शकता उकाळ्याला किती छान उकळी आली आहे. जवळजवळ मी याला दोन ते तीन मिनटं उकळून घेतलं आहे. आता आपला उकाळा रेडी आहे. आपण याला गरमच सर्व करणार आहोत. नक्की करून बघा हा इम्युनिटी बूस्टर उकाळा. आणि हो, आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you for watching.